नमस्कार मंडळी, आयशाज मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर मंडळी, अगदी गावरान पद्धतीने शेपू आणि पालकचा रस्सा भाजी कशी बनवायची याची रेसिपी आज बघणार आहोत. आता थंडीच्या दिवसामध्ये भरपूर पालेभाज्या स्वस्त भेटतात आणि छान अशा फ्रेश भेटतात. तर यामध्ये आपण आता ही पालकाची आणि शेपूची रस्सा भाजी यामध्ये बनवणार आहोत. तर मंडळी, आपण सुरुवात करूया. त्यासाठी मी थोडीशी पालक आणि थोडीशी शेपू घेतली आहे, म्हणजे जितक्या प्रमाणात मी पालक घेतली तितक्याच प्रमाणात मी शेपू घेतली आहे. आता इथे मी आधी वाटण करून घेणार आहोत. त्यासाठी मी मिक्सर जार घेतला आहे. यामध्ये मी लसूण घेतले, साधारणतः दहा ते बारा लसूण घेतले. लसणाचं प्रमाण थोडं जास्त घेतलंय आणि यामध्येच आता दोन हिरव्या मिरच्या व्यवस्थित कट करून घेतल्यात मोठ्या मोठ्या. आणि मिरच्या घेतल्यानंतर दोन मोठे चमचे शेंगदाणे घेतले, ते मी भाजून न घेता कच्चे शेंगदाणे घेतले आणि एक चमचा जिरे घेतले, एक मोठा चमचा पाणी घेतले आणि आता ह्याचं वाटण मी तयार करून घेणार आहे मिक्सर जारमध्ये. लसणाचं प्रमाण यामध्ये जास्त टाकायचं आहे, म्हणजे चवीला अगदी छान लागते ही भाजी. आता हे वाटण माझं तयार करून झालं. आता मी पालक स्वच्छ पाण्याने धुवून घेतलाय. आता आता तो मी चिरून घेतलाय. त्यानंतर शेपू देखील मी स्वच्छ धुवून घेतलाय आणि तो देखील मी आता कट करून घेणार आहे. आता हा मी व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतल्यामुळे आता ह्याचा ओलसरपणा आहे, तर आपल्याला पूर्ण पालेभाज्याला ओलसरपणा आहे. तर आता इथे मी कढई गरम करून घेतली आहे. त्यामध्ये मी एक चमचाभर तेल घातलाय आणि तेल मी व्यवस्थित आता हे कढईला व्यवस्थित लावून घेणार आहे, जेणेकरून आपण भाजी टाकल्यानंतर ती चिटकू नये. या पद्धतीने तेल तेलाने कढई कोट करून घेतली. आता मी जो पालक आणि शेपू धुवून आणि चिरून घेतला होता तो मी यामध्ये घालून घेणार आहे आणि अगदी दोन मिनिटासाठी मी हा व्यवस्थित यामध्ये फ्राय करून घेणार आहे. आता हे जर आपण केलं तर ह्यामुळे काय होतं, जे शेपू आणि पालक आहे ह्याचा जो रंग आहे तो हिरवाच्या हिरवा राहतो. यासाठी आपल्याला हा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे आणि अगदी दोन मिनिटासाठी शिजवून घ्यायचा. तुम्ही बघू शकता अगदी हिरवा असा रंग हा पालक शेपूचा दिसतोय. तर ह्या भाजी धुवून घेतल्यामुळे याच्यामधलं थो-, थोडंसं पाणी जे होतं शिल्लक राहिलेलं त्या पाण्यामध्येच हे शिजून जातं. त्यामुळे पाणी एक्स्ट्राचं न घालताच आपल्याला हे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने संपूर्ण पालक आणि शेपू परतून घ्यायचा आहे. पालकालाही थोडंसं पाणी सुटतं आणि हे त्यामध्ये वाफवली जाते. तर या पद्धतीने अगदी दोन ते तीन मिनिटासाठी आपल्याला शेपू पालक तेलामध्ये अशी वाफवून घ्यायची आहे. आता ती आपण बाजूला ठेवूया आणि इकडे फोडणीची तयारी करूया. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचंय. फार हाय असं गरम करायचं नाहीये. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आता आपण चमचाभर मोहरी घालून घेणार आहोत. मोहरी फुटू द्यायची आणि गॅसचा फ्लेम हा लो करायचा आहे.
आता ही भाजी आपल्याला हाय फ्लेमवरती बिलकुल बनवायची नाही आहे. तर मोहरी फुटून तेल गरम झाल्यानंतर मोहरी संपूर्ण फुटल्यानंतर यामध्ये जिरे घालून घ्यायचे. जिरे घात घात घालून घ्यायचे मोहरी संपूर्ण फुटल्यानंतर. तर लो फ्लेमवरती आपल्याला ही सगळी प्रोसेस करायची. हे बघा, जिरे फुटल्या मोहरी फुटल्यानंतर जिरे एक चमचाभर घातल्यानंतर यामध्ये आता मी जे काही वाटण करून घेतलंय ते मी घालून घेते. आता वाटण घातल्यानंतर हे वाटण लगेचच आपण यामध्ये एक चमचा बाजरीचं पीठ घालून घेणार आहोत. आता वाटण एक दोन मिनिटासाठी परतून घ्यायचं, मिनिटभर, फार जास्त नाही परतायचंय, फक्त याचा कच्चेपणा थोडा कमी होईल यासाठी आपण ही प्रोसेस करतोय. आणि हे वाटण एक ते एक मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे आणि लगेचच आपण परतून घेतलेली जी काही भाजी होती ती यामध्ये घालून घ्यायची. हे वाटणाला तेल सुटेपर्यंत परतवायची बिलकुल गरज नाही, तर अगदी दो एक मिनिटासाठी ही परतून यामध्ये भाजी मिक्स करून घ्यायची आणि मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये थंड पाणी घालायचं आहे. गरम पाणी देखील ह्या भाजीला घालायची गरज नाही. तर एक आपल्याला जितका रस्सा हवा म्हणजे तितक्या कन्सिस्टन्सीने आपण यामध्ये पाणी घालायचं आहे. तर मी साधारणतः ग्लासभर र पाणी घातलं आहे आणि यामध्ये आता चवीनुसार मीठ घालून घेतले. आणि आता ही भाजी शिजवताना अगदी मंद आचेवरती शिजवून घ्यायची, म्हणजे त्या भाजीचा जो कलर आहे तो तसाच तसा राहील आणि मंद आचेवरती ही भाजी जितकी छान शिजेल तितकी ती टेस्टलाही छान लागेल. त्याच्यामुळे यामध्ये गरम पाणी बिलकुल घालायचं नाही भाजी शिजण्यासाठी आणि मग त्याच्यामधलं जे वाटण आहे ते वाटण फार परतून घ्यायचं नाही, नाहीतर भाजीची टेस्ट बिघडेल. तर मंडळी, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली याची ह्याबद्दल मला नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर पटकन लाईक करा आणि या पद्धतीने एकदा तरी पालक शेपूची रस्सा भाजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, आवडेल तुम्हाला. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही स्वस्त खा आणि मस्त राहा. आता ही भाजी भातासोबत आणि पोळीसोबत खायला.